टाइम झालाय एकदा, आपण ना केव्हाच्या फोनवर फोन करू राहिले, याला सांगितलं तू.
कुठं
कुठं म्हणजे कॉलेजला.
कॉलेजला? संडेला कोणतं कॉलेज असतं?
आज आहे मला एक्स्ट्राचं लेक्चर, तुला काय करायचंय ग वहिनी?
बरं मी काय ते लेक्चर राहू दे बाजूला, घरात फार कामं पडले, ते पापड कोण बनवू लागेल मला? तू. हा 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 तू लाडत नको येऊ, चल ते नंतर जाय तू कॉलेजला.
नाही, आज माझं जाणं लय गरजेचं आहे.
मी काय म्हणते, घरात काम पडले, ऐकत जा जरा माझं बी.
तुझं तू नेहमीच म्हणते, आज तू माझा ऐक, तुझ्या तू करून घे, तुझ्या नवऱ्याला हाताशी धरण कर.
हा ना, तुमचा भाऊ जरी इथं असतं तर घेतला असता हाताशी धरून.
मग तुमच्या मैत्रिणी मला नाही तर त्याला अशा पर टोळ मारून बसत्या.
कामाच्या टायमाला सगळ्या गायब होत्या तुमच्यासारख्या.
बरं बरं थांबा, माझ्या मैत्रिणीचा फोन आलाय. हॅलो, अगं आले ना, थांब ना दोन मिनिटं, पागल आहे का ग तू? आले थांब.
ओ बाई, माझं असं म्हणणं तुम्ही जाऊच नका, मला फोन दाखवत. अहो तुमच्या भावाला फोन, अहो तुमच्या भावाला फोन करायचा, फोन द्या.
फोन कशाला दाखवू? नाही, माझा रिचार्ज संपलाय.
आता ना फोन आला होता,
तिकून आला तर इकून नव्हता केला.
बघू द्या ना मला.
नाही नाही, फोन बिन नका, माय असं माझ्या माझ्या प्रायव्हसी चेक करता का?
मी कायला करू, हायच काय तुमच्यात?
हा ते मला माहिती आहे माझ्यात काय काय नाही, ते तुमचं तुम्ही बघा, चालले मी.
ते बया.
बरं मग आली का? बरं बरं ये मग, ये लवकर जरा, लय ऊन लागते. काय सकाळचा मी आलोय, चाय नाही घेतला काही नाही, तुझीच वाट बघतोय, लवकर ये जरा. आली का? बरं बरं ये लवकर ये.
आई अशी तर रोज वागत नाही, पण आज काय हिला झालंय, लय तरा तरा गेली निघून घरातून. काहीतरी मला गडबड दिसती हिची. हिचा ना पाठलाग केलाच पाहिजे, ते लयच भूषण देते ना. पाहतेच मी हिच्याकडं, नेमकी गेली कोणत्या रस्त्याने.
अरे आले ना, थांब ना दोन मिनिटं. एक तर मला सांगणं नाही, चालता नाही येऊ राहिलं तुझं काही. ठेव बरं फोन तू. पागल साला, लय बोर केलंय आणि आज मला.
लय तना तना गेली, फोनवर कोणाशी बोलत गेली पण ही. हे झाड वा बाजूला.
अगं, केव्हाच बोलते येते येते, काय आहे? एवढा उशीर करून टाकलाय मला, मी केव्हाच वाट बघतोय तुझी. काय आहे? चिडचिड करते सारखी. ये लवकर ये लवकर ये.
हा काय वैताग या झाडांचा. यो बापू, हा पोऱ्या कोण आहे?
बाप,
एवढा उशीर लागतो तुला यायला?
मग मला काय गाडीवर यायचं होतं का?
अगं पण किती उशीर, दहा दहा मिनिटं करता करता इतका वेळ लावला तू. हा
तुला नाही माहिती मी कशी आले म्हणून.
काय कशी आली तू? मला टायमिंग कितीचा दिला होता बघ बरं.
जाऊ का रिटर्न?
कशाला रिटर्न? चल चल आली तर चल लवकर.
एक तर तुला नाही माहिती, माझी वहिनी माझ्यावर डाऊट घेत होती, रविवारचं कोणतं लेक्चर काय काय, तुला काय माहिती घरी कसं आले मी.
सांगायचं ना वहिनीला, काहीतरी कारण सांगून यायचं ना.
हो का, तू यायचं ना सांगायला मग.
अगं पण मग तुझी वहिनी कसं काय मागं आली? रोज बरं येत नाही तुझ्या मागं.
हा असं आता ती आली का तिला विचार, हा तुला कधी भेटली तर.
हम्म कसं काय मी बोलू असं तिला? मी ते तिला सांगायचं, तिला सांगायचं मैत्रिणीसोबत चालले.
मग मी कसं बोलू तिला? इतकं तर कॉमन सेन्स पाहिजे ना. तुम्हाला भांडायला बोलवले, जाऊ का मी?
नाही नाही, भांडायला नाही बोलवलं मी, पण तू उशीर केला आहे. चल लवकर आवर आता.
आता इथं काय आवरायचं? आता घरूनच आवरून आले ना. बरं कुठं जायचंय?
चल जायचं आपल्याला, जायचं पांडवलेणीला.
कुठं?
काय बाई, मला वाटलं ना ती बाई अशी निघल कौतुकी, लय मकडायची भावा पुढं, आणि मी अशी न मी तशी. पा त्यांचे गुण. बाप्पा, कोण आहे हा पोऱ्या? आणि त्याला भेटायला एवढ्या अडचणीत का आली? असं आहे काय? थांब, मी यांनाच फोन लावून बोलून घेते इकडं. लय भाषण करत होते ना बहिणीचं. हॅलो, कुठे हो? घरी? घरी काय करत या? इकडे या जरा बाजूला. हा, त्या दोन गल्ल्या सोडून तुमच्या ते बहिणीचं कारस्थान दाखवायचंय तुम्हाला. कुठं यायचं? अहो ते सदा काकांचं घर नाही का? हा ती छोटी बोळ नाही का? तिथं या. मी तिथं काही नाही करीत आहे, तुम्हाला काही दाखवायचंय. येता का नाही? बरोबर, लवकर या, पाच मिनिटाच्या आत आले पाहिजे तर. ठीक आहे ठीक आहे, मी ना व्हिडिओ काढून घेते. जर गेलेच निघून काय करू मी? आणि याला भेटायला एवढा पोळखंडीत का बरं आली? असं काय, थांब मी त्यांनाच सांगून देते हिचं नाव सांगूनच देते. लय पुळका आहे ना बहिणीचा, हं? लय कौतुक करे त्या बहिणीचं. हे कधी येतील बरं आता?
अगं तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे.
सरप्राईज माझ्यासाठी?
हो मग
आज कोणता देव पावला रे? तिथं गाडी बसून थोडे करणार ना. रेडी?
अगं चल बस तू गाडीवर, चल जाऊ आपण, चल बस.
ते पण मला भीती वाटते रे.
अगं नाही बघत, चल बस, उशीर होतोय पहिलेच.
एक तर मी दादाला नाही सांगितलं ना, मला लई टेन्शन येतं. घे मागे गाडी.
चल चल लवकर बस, उशीर होतोय.
बरं चल लवकर, मला लई टेन्शन आलंय बाबा आता.
तू स्कार्फ नाही आणलं का तोंड बांधायला?
अरे पण मी कधी तोंड बांधून गेलीच नाही रे कुठं.
तू आधीच घाबरती, तू बोलती वहिनीनी पण बघितलंय. मग तुला बोललो होतो ना मी,
हा पण मी कधी पण मी कधी तोंड लपवलंच नाही रे, काही मला वेळच आली नाही तशी.
तशी वेळ आली नाही, मग तू तर बोलती वहिनीने बघितलं.
माझा फर्स्ट टाइम आहे रे हा. असं कोणत्या मुलासोबत जायचं म्हणजे मलाच लय भीती वाटते.
बरं ठीक आहे चल.
काय
कोण बघणार आहे आता इकडं? हा नाही बघत कोणी, चल जाऊ आपण.
काय बोलतो? चाल ना आता, गाडी मी चालवते का तू?
काय माणूस आहे हा, लवकर येणार बी नाही.
काय ग सोनू, काय झालं एवढं अर्जंट बोलवलं मला?
अर्जंट म्हणजे हा तुमचा टाइम आहे का बरं यायचा?
अरे मी घाबरलो ना, तू फोन फक्त एकच शब्द बोलली का लवकर या, तुम्हाला काहीतरी दाखवायचंय.
मग बरोबर आहे ना, जेव्हा फोन केला तेव्हाच यायचं ना.
काय झालं एवढं पण तापली, एवढी गरम झाली? अरे लांब होतो मी, पाय पाय आलो तिथून पळती आलो मी.
काय पळतीवर आले तुम्ही, मला पटत का?
झालं काय?
अहो तुमच्या बहिणीचे गुण दाखवायचे होते.
काय
काय न काय नका करू, गेली ती निघून.
काय केलं तिनं?
तुम्हाला डोळ्याने दाखवायची होती जरा.
नाही केलं काय?
काय केलं ना, तसं तुम्ही माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला नसता म्हणून मी व्हिडिओच काढून ठेवलाय.
का कसली व्हिडिओ काय केलं? ती पडली बिडली काय?
दाखवती दाखवती मी, चिडू नका. काही नाही झालं तुमच्या बहिणीला.
दाखव दाखव.
तुमच्या बहिणीने इज्जत घालवली तुमची.
काय इज्जत घालवली?
हा घराण्याची.
दाव दाव दाव.
हा हा दिसलं?
कोण पोरग आहे का?
मला काय माहिती आता, तुम्हाला माहिती पाहिजेत ना.
ती आज अं, गेली कुठं पण?
मला काय माहिती, मला एवढंच बोलली मी कॉलेजला चालली.
तू विचारला असेल ना.
आता रविवारचं कोणतं कॉलेज राहतं बरं?
अगं सोनू, राहते कॉलेज. मी पण तिला संध्या रविवारच्या सोडायला जायले. मी तिच्या मुली मुलींसोबत ती जायले फ्रेंड सोबत.
मला वाटलंच होतं तुम्ही माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवणार नाही, पण म्हणजे हे मी तुम्हाला दाखवते, हे खोटं आहे का?
नाही, मला तुझं म्हणणं पटतंय, त्याच्यामध्ये मुलगा आहे म्हणलो काहीतरी बघावंच लागल.
ठीक आहे ना, आता मैत्रिणी असते, आता मैत्रिणी घरी घ्यायला आल्या असत्या, एवढंच साईडला येऊन पोराच्या गाडीवर बसून जायची काय गरज? हा आहे का काही गरज?
चल बघू. नाही गरज तर नाही, पण मग बघू, चल
हं? मग हे चालचलन ठीक आहे का तुमच्या बहिणीचे?
विचारू आपण तिला. तुला माहिती आहे का पुढं?
हा म- तसं मी ऐकलंय थोडस, कुठे जाणार आहे दाखवते मी तुम्हाला, चला.
हा चल बरं.
चल ना पटपट.
काय पटपट चालू आहे, पाय दुखू राहिले.
अगं थोडं राहिले आता.
एक तर दोनदा माझ्या सँडलने पाय अचकले माझी. नाही बाबा कॅपॅसिटी.
एक काम करते, बॅग माझ्याकडे दे, चल.
आताशी डोकं चाललं का तुझं? इतक्या कुठं गेला होता डोकं तुझं?
चल इथं बस थोडं, चल.
चल ए इथं बसू आता, थांब जाऊ दे, मला लय कंटाळा आलाय.
ठीक आहे, इकडनं बस.
बापरे,
अगं पडली होती, हळू बस ना जरा.
तू पाणी बॉटल आणायची, तुला काही भान होतं का नव्हतं रे?
अगं मग मला वाटलं तू आणली असेल नाही का?
हा म्हणजे आता मी घरून पाणी पण घेऊन येऊ का?
मग मला काय माहिती, तू रोज बॉटल आणती ना कॉलेजला येताना.
बरं बाबा, तुझ लय पाय दुखू राहिले रे माझे.
काय आणलं की बॅगेमध्ये माझ्यासाठी? काय आणलं की तू?
मी कशाला आणू तुझ्यासाठी? मी उचलली तीन घेऊन आली, त्यात काय एकच नोटबुक असेल फक्त.
हो का?
हा. किती वर जायचंय रे अजून? लय लांब जायचंय.
अगं हे बघ ना, इथं जायचं आपल्याला अजून तिथं जायचंय.
म्हटलं कुठं हॉटेलमध्ये घेऊन चालला मस्त खाऊ पिऊ घालायला, काय तर म्हणे डोंगरामध्ये घेऊन आला.
अगं इकडे बघ ना, बघण्यासारखं काय इथे वरती बघ तर.
काय बघायसारखं?
बघ ना, आपल्याला अजून वरती जायचंय, भारी वाटतं वरती.
तूच बघ, मला एक तर लागत इतका दम लागलाय.
ते बघ बरं किती कपल आलेले वरती.
मी काय कपल बघायला आले का?
मग आपण पण इकडे फिरायला आलो ना, फिरण्यासारखी जागा आहे ना इथं.
मग पाणी बॉटल तर घेऊन येता ना.
ठीक आहे, घेऊ ना पाणी बॉटल, चल ना वरती.
आता वरती काय भेटणार तुला?
मग वरती पाणी बॉटल राहते ना.
हा मग तुझ्या पप्पा आला तर नाना आला तर वर दुकान टाकायला.
अगं ठीक आहे, भेटेल पाणी, एवढी काय चिडचिड करते आता?
हा भेटल पाणी. कधी मी वर गेल्यावर?
बरं तू भांडण करायला आली का?
मग तू पाणी तर आणायचं का नाही?
मग ठीक आहे ना, घेतो ना पाणी घेतो ना. हे बघ बरं किती हिरवळ रान झालंय इकडे, बघ बरं किती कपल जाता बघ बरं फिरायला.
बघतेच बघतेच.
तुला तर काय आवडतच नाही इकडं. बघ तर किती छान हिरवळ झालंय.
आवडायसारखं काय इथे?
मग हे कशाला येतं बघ बरं किती छान आहे इथं फिरायला.
मी ना फर्स्ट टाइम आले.
त्याच्यामुळे तुला मी इकडे आणलंय फर्स्ट टाइम आली तर.
हा डोंगरा डांगरात मला घरी एक तर काम करू करू शीन पाडला होता.
काय काम कंटिन्यू कामच करत राहते ना. नाही कशाला बोललं म्हणजे आपल्याला काही प्लॅनिंग आहे आपला.
बरं सांग, तू कशाला बोलवलं मला इकडे? प्लॅनिंग कसला?
मग प्लॅनिंग आहे आपल्याला लग्न वगैरे नाही करायचं का आपल्याला? किती दिवस असं भेटायचं, फोनवर बोलायचं?
लय लवकर होतं रे लग्न. म्हणजे नाही का अजून माझं शिक्षणच चालू आहे आणि तसं पण दादा पण म्हणलेलं आहे मला बरं का यावेळेस लग्नाचं.
मग तू तुझ्या दादाला विचारलं होतं का आपल्याबद्दल?
आपल्याबद्दल?
हो.
हे बाबा, तो तर मला जिवंतपणे फास लावून देईन. बापरे, माही नाही तेवढी हिंमत विचारायची.
मग कसं जमणार आपला?
तू आहे ना, तू ये माझ्या दादाकडे हात मागायला.
ऐक ना, तुझ्या दादाने जर तुझं नाही ऐकलं तर तो माझं काय ऐकेल का?
अरे हा, त्याचा तर मी विचारच नाही केला.
मग तो किती डेंजर आहे, मी कसं काय त्याला विचारू?
माझी नाही बाबा हिंमत, तुला नाही माहिती माझा दादा लय डेंजर आहे.
बघ तर बरं, तुझं जर तो ऐकत नाही तर माझं कसं ऐकणार तो?
तो माझ्यापेक्षा मोठा आहे रे, म्हणून भीती वाटते ना. माझ्या आई बापाच्या ठिकाणी ते मला पण जरा योग्यच नाही वाटत.
चल मग आपण याच्यावर एक काहीतरी उपाय काढू. एक आयडिया आहे माझ्या डोक्यामध्ये,
ते
अहो चला ना, काही खाल्लंय का नाही सकाळपासून? हा चार टाइम तर खायला लागत, पण चालायला पण हात पाहिजे जात्या. पाहिलं का? हा तुमच्या बहिणीचे नखरे हे पाहिलं का? पाहिलं का ही जागा कशी आहे? हा बाई पा पा घ्या नखरे पाहून तुमच्या बहिणीचे. हो चला चला, पहिले त्यांच्याकडे जाऊन पाहू काय बोला ते.
एक आयडिया आहे माझ्याकडे,
ऐका बरं का, कानुसा द्या कानुसा. हो चला पटकन कानुसा घ्या. हा काय बोलते पहिले ऐका. पहा किती चिपकून बसले.
माझं ना पायाला लय दुखतंय यार.
एक आयडिया आहे माझ्याकडं.
काय?
हे बघ ना,
हम्म.
आपण आहे ना पळून जाऊन लग्न करू.
काय?
हो मग.
हा हा ह्या दिवसासाठीच तर जन्माला घातलं होतं.
अरे बाबा,
अगं तुला कशासाठी मी इकडे पाठवलं होतं? तू आता कोणत्या कॉलेजला गेली होती? इकडे ये तू, इकडे
हा
पकड पकड बॅग.
घे तिला, इकडे घे, इकडे
दाद्या,
पा पा
घे तू, इकडे ये, इकडे रे, बॅग घे तुझी, बॅग घे तू, बॅग घे इकडे.
दाद्या,
तुला मी आज सांगितलं होतं कोण हा मुलगा? धर घे तू हिला धर.
हम्म.
अरे कोण तू?
अरे
हा काय कोण हा मुलगा कोण आहे तुम्हाला सांग.
ए अर्चू, काय करायचं अर्चू आता?
हा
आता काय करायचं? मी काय सांगू, मलाच भीती वाटू राहिली, तू काहीतरी सांग.
ए अर्चू आता काय करायचं?
बापा अहो लपू राहिली.
नक्की झालंय काय तुमचं? काय काय करायला कोणत्या कॉलेजला?
अर्चू काय करायचं आता?
कोण आहे हा विद्यार्थी?
दादा मी खरं खरं सांगते, मारू नको.
मारू नको रे तुला मी सांगतो. मी तुला याच्यासाठी मी तुला कॉलेजला टाकलं होतं का? हा काठी आण ग
कॉलेजला
थांब एक मिनिट,
तू, काठी आण.
आई इथं कुठं काठी पाहू
बघ बघ तुम्हाला सांग काय तू काय कोण ओळखतो काय ओळख काय तुझी हिच्या सोबत?
हा माझा मित्र आहे दादा, फक्त मित्र आहे.
मित्र
मित्र हा समोर होते पळून लागण्याचा काय विषय चालू होता तुमचा?
लग्नाचा काही विचार नव्हता आमचा चालू दादा.
काय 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 प्लॅनिंग काय तुला?
त्यात
याच्यासाठी मी कॉलेजला पाठ हात सोड ना, मी त्याच्या त्याच्या हात पाय मोडून टाकेन. नक्की मला सांग काय झालंय.
हा हा एकदम शांततेत बोलू दादा.
तू हिला धर का हिच्या का पाहून दे, हिसकून
हो
थांब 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 थांब, तिला तिला मारू नको, थांब थांब
घे बॅग बिग मोबाईल बिबाईल काढ तिचा
दादा
तिच्या
पूर्ण.
एक मिनिट एक मिनिट थांब, सांगतो थांब
अशा पुढे धरा ना, अशा धरा ना.
ई, हा.
एक मिनिट थांब. काय
हो हिला धरा पहिले.
तिच्या काय घरी जाऊन बघता येईल हा कोण आहे याचा मला पहिले विचारपूस करून दे.
थांब थांब एक मिनिट, अर्चूला मारू नको तिला,
काय संबंध तुझा तिच्यासोबत?
मैत्रीण आहे माझी ती.
काय मैत्रीण रविवारचे तू काय म्हणली फ्रेंड सोबत फिरायला चालले म्हणली, मग
मग फ्रेंडच आहे ना हा माझा.
फक्त फ्रेंड आहे, तसं काहीच नाही.
मग तुम्ही बसून प- पळून जायचा प्लॅन होता तुमचा, मी बघितलं स्वतः, आम्ही ऐकलं.
अरे मैत्री
मी जर हिनं मला जर सांगितलं नसतं आज तू सापडले असते का? काय दिवे लावले असते? याच्यासाठी मी तुला कॉलेजला टाकलं का?
इज्जत घालवली तुमची इज्जत, एशीला टांगली.
एसीला
नाही नाही दादा, मी असं तसं काहीच नाही केलं दादा. पहिल्या दिवशी याच्यासोबत येऊन इथं बसले, मला तसं काहीच नाही.
तुला तळ हाताच्या फोडासारखं काय कमी पडलं तुला?
आमचं तसं काहीच नव्हतं, आम्ही फक्त बसलो होतो फक्त तिथं.
मी असं जपलं आणि तू हे दिवे लावले, हे लोकांपुढे दाखवलं. आता माहीत झालं गावाला काय.
अरे तुला बी तर थोडी लाज वाटायला पाहिजे.
फक्त बसलो तर होतो, ती मैत्रीण आहे माझी.
हा, अशा कशा मैत्रीण पळून जाण्याच्या गोष्टी चालल्या तुमच्या.
खरं बोल, तुला अजून सांगतोय, खरं बोल काय आहे ते.
असं काही नव्हतं.
नाही तर तू सांग त्याला खरं बोलायला.
ए अर्चू,
दादा त्याला दादा त्याला मारू नको बिचारा, त्याच्या आई बापाला एक एकच येतो.
बाई एकुलता एक ते बी माहिती.
तुला एवढी काय काळजी, आमची काळजी नाही तुला, त्याची काळजी पडली लपी त्याला तुझ्या माग.
अर्चू सांग,
दादा तू म्हणशील ते करीत मी, प्लीज त्याला जाऊ दे.
तू सांग अर्चू.
मला खरं काय आणि ते खोटं खरं काय ते सांग.
बर,
कोण आहे तू नक्की खरं सांग, काय संबंध आहे?
अरे हे बघ, सगळं खरं खरं सांगतो, एक मिनिट. मी ना हिला ओळखतच नाही. हे घे हा तुझा गॉगल. मी ना हिला ओळखतच नाही.
ओळखत नाही
मी चालू.
काय आरचू, याच्यासाठी मी तुला कॉलेजला टाकलं का? काय मुलगा बघितला तर हा मुलगा, याच्यासाठी तुला कॉलेजला पाठवलं.
माझं काय म्हणणे, इथं बोलण्यापेक्षा आपण घरी जाऊन बोलू.
एका मिनिटात बादाला तुझी साथ सोडली, तो तुझ्या मागे तू त्याला लपवीत होती, तो पळून गेला, गायब झाला. हिला घरी घे, घरी घे, हिचा का घरी गेल्यावर नंतर पाऊस.
याला प्रेम.
चाल चाल घरी चाल,
दादा.
चला चला घरी तर चला.
या घरी घे, चाल.
हम्म, घ्या तुमच्या बहिणीने काय दिवे लावले.